तुम्ही आकर्षणचा नियम ऐकले असणार. आकर्षणचा नियम हा कसं काम करते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. आकर्षणचा नियम आपल्यावर काम कसं करते. तुम्ही अनंत विचार करू शकता. तुमच्यावर कोणती पण समस्या असेल त्या समस्येवर हल काढू शकते, एवढा ह्या माइंडमध्ये पॉवर आहे. तुम्ही त्या माइंडचा वापर करा. तुम्ही तुमच्या परिस्थितीतून बाहेर निघ निघायचं असेल तर माइंडवर काम करा. नव्याण्णव टक्के लोक हा माइंडवर काम करतच नाही, म्हणून दुःखी आहे. श्रीमंत व्हा, नाहीतर तुम्ही गरीबच राहणार, दुःखीच राहणार. त्यासाठी माइंडवर काम करा. एवढी ह्या मेंदूमध्ये क्षमता आहे की तुम्हाला सुख मिळवून देते, तुम्हाला अनंत अनंत असा पैसा पण कमवून देते. एवढी ह्या माइंडमध्ये पॉवर आहे. आत्ता माइंडवर काम करायला सुरुवात करा. माइंड हा ऐंशी टक्के तुम्हाला यश मिळवून देते, एवढा माइंडमध्ये पॉवर आहे. त्यासाठी माइंडला ट्रेन करावं लागते, त्या माइंडला ट्रेनिंग द्यावं लागते. तुम्ही सकाळी दहा दहा वाजेपर्यंत झोपून राहता, मग तुमचं भविष्य कुठं गेलं, कुठं गेला तुमचा टाईम? तुम्ही टाइमपास करता बिना कामाच्या गोष्टीमध्ये, तुम्हाला फालतूच्या गोष्टीमध्ये टाइमपास करता. तुमचा टाइम हा महत्त्वाचा नाही आहे. तुम्ही त्या टाइम किती, तुम्ही आजचा प्रत्येक दिवसाचा टाइम महत्त्वाचा आहे, एक एक दिवस महत्त्वाचा आहे. तुम्ही फालतूचे टाइमपास करून राहिले. जीवन हे एकच बार भेटलं आहे आत्ता, तर तुम्ही ते जीवन चांगल्या पद्धतीनं वापर करा. त्या जीवनामध्ये तुम्ही काय केलं आहे, तुम्ही काय यश मिळवलं आहे, तुम्ही लोकांसाठी काय केलं आहे, तुम्ही हा तर विचार करा. एक एक दिवस महत्त्वाचा आहे, एक एक दिवस एक एक वर्ष कमी कमी होत चालला आहे. तुमचं वय वाढत वाढत चाललं आहे. मग ज्या वेळेस वय वाढेल आणि ज्या वेळेस असा टाइम येईल त्यावेळेस तुम्हाला पस्तावा येईल. म्हणून आत्ताच सुधरा. ज्या बी वयामध्ये आहे आता त्या वयामध्ये सुधरा आणि जे समोरचे दिवस आहे ते चांगल्या कामासाठी वापरण्याचा प्रयत्न करा. चांगलं बनासाठी आपल्या स्वतःवर काम करा, स्वतःच्या हेल्थवर ध्यान द्या, स्वतःच्या माइंडवर काम करा. स्वतः तुम्हाला जे काही यश मिळवायचं आहे, तुम्हाला जे काही हासिल करायचं आहे, तुम्हाला सुख मिळवायचं आहे, तुम्हाला पैसा कमवायचा आहे, तुम्हाला स्वतःच करावं लागेल. कोणी तुम तुमचं करून देणार नाही. तुम्हाला यश मिळवायचं असेल तर कामाला लागा, माइंडवर काम करा, स्वतःवर काम करा आणि सुरुवात करा. ह्या माइंडमध्ये खूप क्षमता आहे. हा माइंड अनंत विचार करू शकते, अनंत सोचू शकते, अनंत पॉवर पासून एक व्यक्ती अब्दुल कलाम बनते, या माइंडपासून एक व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बनते, या माइंडपासून एक व्यक्ती चंद्रावर जातो. एवढा विचार करतो, चंद्र पहिले विचार करतो मग जातो, एवढा ह्या माइंडमध्ये पॉवर आहे. तो आंबा पडला त्याच्या डोक्यावर, त्याला फक्त निमित्त आंब्या पडल्याचा, अरे वरून आंबा काऊन पडला, विचार, एक विचार विचार करत राहिला, तो एक सायंटिस्ट होऊन गेला. आकाशामध्ये उडायचा कोणी विचार केला होता? ज्या व्यक्तीनं विचार केला त्या व्यक्तीनं नाव कमवलं, विमान बनवून टाकलं. विचार आपल्या ह्या डोक्यामध्ये, ह्या माइंडमध्ये एवढी शक्ती आहे, काही पण यश मिळवून देऊ शकते, इतकी शक्ती आहे. मग हा माइंड हा सगळ्यापाशी सारखा आहे, मनुष्य जातीपाशी सगळ्याला सेम आहे. मग का बरं त्याचा गलत वापर करता? एक एक दिवस चांगल्या गोष्टीसाठी वापर करा. तुम्ही एका गोष्टीकडे लक्ष द्या, तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय बनायचं आहे, तुमचा गोल काय आहे, तुम्हाला काय यशस काय मिळवायचं आहे जीवनात, काही पण असो, त्या एका गोष्टीकडे लक्ष द्या. तुम्ही इकडे तिकडे गलत टाइमपास, गलत मित्र, गलत मोबाईल पाहणं, सगळं हे सोडून द्या. स्वतःवर काम करा. मग बघा, ब्रह्मांडमध्ये प्रत्येक ठिकाणी काम करत असते.
या
हा ही पृथ्वी पण आकर्षणावरच चालत आहे. हा पूर्ण ब्रह्मांड आकर्षणावरच चालत आहे.
आकर्षण एनर्जी, पूर्ण एनर्जी आहे. ब्रह्मांड हा पूर्ण एनर्जीवर चालत आहे. ब्रह्मांडमध्ये तर तारे, ग्रह, पृथ्वी, आकाशगंगा हे सगळं आहे एनर्जी आहे. त्यामध्ये आपला मनुष्य जीव हा छोटासा कण, एवढूसा कण, एवढूसा जीव, हे आपण जे विचार करतो ते पण एक एनर्जी आहे. तुम्ही जे विचार करता ते विचार ह्या युनिव्हर्समध्ये ट्रॅव्हल करते. मग तुम्ही जे विचार करता, तुम्हाला जे पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे ते देते. मग तुम्ही तुम्ही जे विचार करता, तुम्ही गलत विचार करता, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही गलत विचार करता. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टीवर विश्वास पाहिजे. तुम्ही तुमचा त्या गोष्टीवर विश्वासच नाही राहत. तुम्ही आज मागता, तुम्हाला उद्याच पाहिजे. अरे मला मी हे मागितलं होतं तर ते मला मिळालंच नाही, तुमचा विश्वास उडून जाते. मग तुम्हाला कसं मिळणार? तुम्ही जे मागता त्यावर तुम्ही कल्पना जेवढी स्पष्ट केली तेवढं ते तुम्हाला लवकर मिळेल. आणि ज्या वेळेस तुम्ही मागता त्यावेळेस तुम्ही जे दिवसभर जे विचार आहे ते तुमचे सकारात्मक पाहिजे. तुम्ही गलत विचार करता, नकारात्मक. तुम्ही जे मागता ते आज मागता आणि काही दिवसानं तुमचा त्यावर विश्वास उडून जाते. तुम्ही थांबू शकत नाही. जोपर्यंत ते मिळत नाही तुम्ही जे मागता ते, तोपर्यंत तुम्हाला त्यावर विश्वास करावा लागेल. ते मला मिळालेलं आहे ते तुम्ही महसूस करा. तुम्हाला एक घर बांधायचं आहे तर त्या घराला महसूस करा की माझं घर असं असेल, इतक्या खोल्या असेल, घराच्या समोर बगीचा असेल, असं तुम्ही ते चित्र बनवा क्लिअर आणि महसूस करा त्या घरामध्ये राहता तेव्हा ते मिळेल. ब्रह्मांड हे युनिव्हर्स असं काम करते आरशासारखं. जसं आपण आरशामध्ये बघतो तेव्हा आपला चेहरा जसा आहे तसंच दिसते, तशावाने तुम्ही जे विचार करता, तुम्ही जे महसूस करता, तुमची जे फिलिंग आहे ते ब्रह्मांड तुम्हाला वापस देते. मग तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही विचार करा.
महसूस करा आणि विश्वास ठेवा आणि त्यावर थोडं कार्य. मला काही पण पाहिजे असेल ते तुम्हाला हमखास ब्रह्मांड देते. एवढा तुमच्यामध्ये आकर्षणचा आकर्षणची शक्ती आहे. तुमच्या शरीरात एवढी आकर्षणची शक्ती काय पाहिजे ते तुम्ही स्वतःकडे आकर्षण करू शकता. ज्या वेळेस एखाद्या मुलीवर प्रेम होते त्यावेळेस तुम्ही त्या मुलीला कसे आकर्षित करता त्या पद्धतीनंच तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला ब्रह्मांड आकर्षित करून देते. तुमच्यामध्ये इतकी शक्ती आहे, तुमच्या माइंडमध्ये इतकी शक्ती आहे, तुम्ही काही पण आकर्षित करू शकता.
तुम्हाला.
आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला बटन दाबा आणि कॉमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला.